जयसिंगपूरमधील हेरवाडे कॉलनी येथील श्री एक हजार आठ भगवान चिंतामणी पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिरामध्ये श्री त्रैलोक्य महामंडल आराधना महामहोत्सवात आज एकशे चोपन्न बीजाक्षरे अर्घ्य, सात अष्टक, सात सात जयमाला, सोळा पूर्णांकी झाले. माजी मंत्री आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी महोत्सवास भेट देऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी डॉक्टर यड्रावकर म्हणाले, जैन धर्म हा अहिंसेचा संदेश देणारा व अहिंसेतून समृद्धीकडे नेणारा हा धर्म आहे. हे शहर छत्रपती शाहू महाराजांनी वसवले. जयसिंगपूरसह शिरोळ तालुका व जिल्ह्यात सर्व सुविधा मिळाव्यात यासाठी आम्ही प्रयत्नशील आहे. सर्व समाजाचा सर्वांगीण विकासासाठी होण्यासाठी प्रत्येक घटकापर्यंत गुन्ह्या गोविंदाने सर्व घटकांचं ह्या विधानमंडळातून विश्वशांतीसाठीची प्रार्थना होते. यावेळी विधानास शुभेच्छा दिल्या. यावेळी आमदार यड्रावकर यांचा महोत्सव समितीकडून सन्मान करण्यात आला. दरम्यान सकाळी नमोकार महामंत्र पठण, सुप्रभात मंगल निनाद झालं. त्यानंतर सौधर्म इंद्र सपत्नीक मनीष कुसनाळी यांच्या हत्तीवरून सवादी मिरवणूक आगमन झालं. मूल नायक पार्श्वनाथ भगवंतावर अभिषेक व शांतिधारा करण्यात आली. इंद्राच्या हस्ते विश्वशांती महायज्ञ पीठयंत्र आराधना विधान संपन्न झालं. त्यानंतर अनिकेत पाटील यांनी मिरवणुकीने हत्तीवरून जलकुंभ आणलं. सर्व पूजा मंडपात सौधर्म इंद्र व जलकुंभ धारकांच्या हस्ते पंचामृत अभिषेक व महाशांतीधारा करण्यात आली. यावेळी प्रतिष्ठाचार्य सम्मेद उपाध्ये व पंडित यांचा पगडी देऊन सन्मान करण्यात आला. तसेच आहारदाते, देणगीदार, मंदिर महोत्सवासाठी योगदान दिलेल्या सर्वांचा सन्मान करण्यात आला. त्यानंतर शांताबाई पाटील यांच्या हस्ते हत्तीवरून विधानमंडळावर पुष्पवृष्टी करण्यात आली. सायंकाळी श्रेणिक पाटील हत्तीवरून जिनवाणी शास्त्राची मिरवणूक निघाली. दिवसभरातील धार्मिक विधी प्रतिष्ठाचार्य सम्मेद यांनी केले. रात्री मंगल आरती व सांस्कृतिक कार्यक्रम झाले.